काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
सध्या पाणलोटामध्ये मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळं मुळा नदीला मोठा पूर आलाय. संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक आणि पारनेर तालुक्यातील मांडवे खुर्द या दोनही गावांना जोडणारा पूल पाण्याखाली गेलाय. तर पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळं दोनही बाजूच्या प्रवाशांना थांबवलं गेलं आणि वाहतूक बंद करण्यात आली. तर घटनास्थळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी तहसीलदार यांचे कर्मचारी आणि घारगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक संतोष खेडकर हे इथं तळ ठोकून होते. गेली तीन दिवसांपासून हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी जास्त पाऊस सुरू असल्यामुळं मुळा नदीला मोठा पूर आलाय. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.